होळी पेटली आहे, होळी आमच्या आयुष्याची. पोळ्या भाजणं चाललंय, खाणारे खातायत आणि आम्ही. विराट पंधरा करोडात गेला, धोनी सतरा करोडात गेला. अरे पण जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला. त्याचं काय सरकार? मायबाप सरकार, तुम्हीच सांगा.
मी आज आलेलो आहे माहुल गावातील काटवले परिवारामध्ये. त्यांनी सुंदर असं चलचित्र इथे सादर केलेलं आहे. पोटाची भूक काय असते हे या चलचित्रामधून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शहरामध्ये आणि गावांमध्ये याचे दोन वेगवेगळे प्रकार आहेत, हे आज तुम्हाला इथे बघायला भेटतील. तर जास्ती वेळ न घालवता आपण चलचित्र पाहायला सुरुवात करूया.
श्री गणेशाय नमः.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
भूक भूक ही एक अशी भावना आहे जी माणसाचं जगणं कठीण करतं. सर्वसाधारण माणसाला फक्त पोट भरण्यासाठी दोन वेळच्या जेवणाची भूक असते, तर धनदांडग्यांना आपली तिजोरी पैशानं कशी भरेल याची भूक असते. संतांना देवाच्या भक्तीची भूक असते, तर राजकारण्यांना खुर्चीची. ज्या देशात गरिबी आहे त्या देशात भूकमरी असतेच, कारण केवळ भारतातच नाही तर जगात असे अनेक लोक आहेत की ज्यांना दोन वेळचं अन्न मिळत नाही. जगातील सगळ्यांची धडपड चालू असते ती प्रामुख्यानं पोट भरण्यासाठीच, पोटाची खळगी भरण्यासाठी, भूक भागवण्यासाठी धावणारं जग पाहिलं की आपल्याला कळेल लोक पोटासाठी कसे पळतात.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
अन्नधान्याची आयात करणारा देश इथपासून ते निर्यात करणारा आणि स्वयंपूर्ण देश म्हणून आपल्या देशाची प्रगती झाली. तरी पण वीस करोडपेक्षा जास्त लोक गरिबीमुळे आज आपल्या देशात अन्न न खाता उपाशी पोटी झोपतात. कुपोषण, कुपोषण, पुरेसा व योग्य आहार न मिळाल्यामुळे जी अशक्तपणाची व आजारपणाची परिस्थिती निर्माण होते ते कुपोषण. भारतात अन्नधान्याच्या उत्पादनात स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रचंड वाढ झाली, तरी अद्याप पाच वर्षांखालील दोन कोटी मुलं कुपोषितच आहेत. दर दिवशी कुपोषणानं तीन हजार बालकं मृत्युमुखी पडतात.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी.
ही भूक ही भूक माणसाला निर्दयी बनवते, सुरांना आसूर बनवते. ही भूकच असत्याला जन्म देते. भुकेच्या अधीन झालेला माणूस विकृत बनतो. भूक भागवण्यासाठी भुकेला माणूस चोरी करतो, खून करतो. मग मानवतेतूनच दानव निर्माण होतात. आज शेतकऱ्यांची अवस्था तर दयनीय आहे. शेतकरी आपल्या शेतात एवढे कष्ट करतो, घाम गाळतो, पण अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पिकाला योग्य भाव न मिळाल्यामुळे खचून जातो, हताश होतो. दुःखाचा डोंगर कोसळल्यावर शेवटी उद्रेक हा होणारच.
होळी पेटली आहे, होळी आमच्या आयुष्याची. पोळ्या भाजणं चाललंय, खाणारे खातायत आणि आम्ही दुष्काळी भागातील माणसं उपाशी पोटी पोटाचे नगारे बडवेत तुमचे उच्चांक पाहतोय. माणसं टाचा घासून कुत्र्याच्या मौतीनं मरतायत. शेतकऱ्यांच्या आया बहिणी दिवसा ढवळ्या पोटाची खळगी भरण्यासाठी आबरू विकतायत. तिकडे जरा लक्ष द्या, तिकडे जरा नजर फिरवा सरकार. कोरड्या आभाळावाणी कपाळ असणाऱ्या बायका आणि बिनबापाची लेकरं असल्यागत मळ्यावर फिरणारी आमची जनावरं, हे सगळं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार, तर गावाकडे कुणाची नजरच गेली नाही म्हणून झालंय. विराट पंधरा करोडात गेला, धोनी सतरा करोडात गेला, अरे पण जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला. त्याचं काय सरकार? मायबाप सरकार, तुम्हीच सांगा, आम्ही जगायचं की नाही सरकार? सरकार, सरकार, सरकार.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फासा ह्यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
एकीकडे पोट भरण्यासाठी ही भयान परिस्थिती असताना दुसरीकडे अन्न फेकून देण्याच्या आणि अन्नाची नासाडी करण्याच्या प्रवृत्तीनं जगभर या उपसंस्कृतीचे भयान रूप धारण केलंय. दरवर्षी अठ्ठावीस एप्रिल रोजी स्टॉप फूड वेस्ट डे आयोजित करण्याची वेळ आपल्यावर येते. हे हजारो लोक उपाशी पोटी झोपू शकत नाहीत. त्यांच्या ताटात हे अन्न पोहोचवले तर समाजात मोठा बदल होणार नाही का? अन्नाची नासाडी करणं हा सामाजिक आणि नैतिक गुन्हा आहे, तरीसुद्धा आपण जागरूक होतच नाही. हे आपलं दुर्दैव.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा.
अन्नाची नासाडी अशीच सुरू राहिल्यास जगभरातील कचऱ्याचे प्रमाण दुप्पट होऊ शकतं. पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेवर थेट परिणाम होऊ शकतो. जेवण करताना आपल्या ताटात आपण जे अन्न सोडतो त्याचे दुष्परिणाम दिसू लागले. ग्लोबल वॉर्मिंगची समस्या वाढतीये. उत्पादित धान्य खाण्याऐवजी ते वाया घालवण्याची सवय आपला परिसर प्रदूषित करण्याचे काम करत आहे आणि हेच वातावरण मानवी आयुष्यासाठी हानिकारक होत आहे. भुकेल्यांचा विचार करणं आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणं ही आपली संस्कृती. म्हणूनच जो आपली भूक बाजूला ठेवून इतरांच्या भुकेचा प्रथम विचार करतो त्यालाच सुसंस्कृत मानलं जातं. भारतात अनेक संस्थांनी रोटी बँक सुरू केली आहे. त्याद्वारे अन्न वाटपाचे काम या रोटी बँकेतून केलं जातं. त्यामुळे गरजूंना, भुकेल्यांना दोन वेळचं जेवण मिळतं. जागतिक लोकसंख्येला पुरेल इतकं अन्न उत्पादन करण्याची ताकद आज आपल्याकडे आहे. अन्नदान हेच श्रेष्ठ दान मानून धर्मदाय कार्यासाठी अन्नदान करून सामाजिक जबाबदारी प्रत्येकानं घेणं ही काळाची गरज आहे.
देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास. हे देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास, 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 कार माणूस घडविलास. ओ भीक मागण्या भूक दिली, भीक मागण्या भूक दिली, जन्म जाळण्या दुःख दिले. भीक मागण्या भूक दिली, जन्म जाळण्या दुःख दिले. घडविलास घडविलास कार माणूस घडविलास.